हॉटेल मॅनेजरचं अपहरण करून त्याला चाकूचा धाक दाखवून मारहाण करत बळजबरीनं त्याच्या मोबाईलमधून 5 लाख रुपयांची करन्सी ट्रान्सफर करून क्रिप्टो करन्सी खरेदी करणाऱ्या आणि त्यानंतर 10 लाखांची खंडणी मागणाऱ्या तिघा आरोपींना गुन्हा शाखा युनिट 2 आणि इंदिरानगर पोलिसांच्या संयुक्त पथकानं अटक केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. फिर्यादी हॉटेल मॅनेजर हे पाथर्डी गाव सर्कलजवळून आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना आरोपींनी त्यांची गाडी आडवी लावली. त्यानंतर त्यांना चाकूचा धाक दाखवत जबरदस्तीनं स्वतःच्या गाडीत बसवलं. ठिकठिकाणी फिरवत त्यांना मारहाण केली. या दरम्यान आरोपींनी त्यांच्या मोबाईल घेऊन पासवर्डच्या मदतीनं गुगल अकाउंटमध्ये लॉग इन करून आरोपींच्या मोबाईल नंबर त्यामध्ये टाकला. त्यानंतर क्युसियन, बिनान्स आणि एक्सनेस या ॲपवर फिर्यादीच्या नावानं क्रिप्टो अकाउंट तयार केलं. त्याच्या बँक खात्यामधून 5,01,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून त्यातून क्रिप्टो खरेदी केली. याशिवाय आरोपींनी फिर्यादीकडे 10 लाख रुपयांची खंडणीही मागितली. पोलिसांकडे गेला तर हातपाय तोडून टाकू अशी धमकी देण्यात आली. याबाबत Indiranagar Police ठाण्यामध्ये गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हा शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके आणि शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. गुन्हा शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार सुनील खैरनार यांच्या पथकानं फिर्यादीकडून माहिती घेत CCTV footage, तांत्रिक विश्लेषण आणि कॉल डेटा यांच्या आधारे तपासाची दिशा आखली. त्यामधून 3 आरोपींची नावं निष्पन्न झाली असून साजिद हमीद शेख, राहणार शिंगाडा तलाव नाशिक, कुणाल अनिल जरिया, गोळीबार चौक इगतपुरी, प्रवीण हिरामण देवकुळे, महात्मा गांधीनगर इगतपुरी. गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांनी ठाणे, इगतपुरी आणि नाशिक या ठिकाणी छापे टाकून सर्व आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेला मोबाईल फोन, चारचाकी वाहन आणि इतर डिजिटल साधनं जप्त करण्यात आली आहे. प्राथमिक चौकशीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून ही यशस्वी कारवाई Indiranagar Police ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष फुंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आणि तांत्रिक विश्लेषण शाखा आणि गुन्हा शाखा युनिट 2च्या एकत्रित प्रयत्नामधून करण्यात आली आहे.
दिनांक 16/6/2025 रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे अपराध क्रमांक 194/2025 BNS कलम 140(2), 308(5), 127(7), 3(5) तसेच IT act 66, 66C D अन्वये गुन्हा दाखल झाला होता. यातला फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यांच्या चारचाकी गाडीमधून आले, त्याला चाकूचा धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून सुमारे 5,01,000 रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टो करन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरचे API Hemant Todkar आणि त्यांची संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील DB पथकाचे PSI Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून 3 आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचे नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या 3 आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी 6:30 वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
Vedh news bureau, Nashik.